पुन्हा
जि जिल्हाधिकाऱ्यांकडे काय मागणी केलेली आहे आपण?
बेंबळी मंडळामध्ये जो काही पीक कापणीचे प्रयोग झालेले आहेत, बारा प्रयोग त्याच्यामध्ये घेणं प्रशासनाकडून अपेक्षित होतं. तर या बारा प्रयोगामध्ये जी गावं निवडलेली आहेत त्यांनी तेरणाकाठची काळ्या कसदार जमिनीची गावं निवडलेली आहेत. त्याच्यामध्ये टाकळी, कनगरा आणि पंचमहाल ही नदीकडेची आणि काळ्या कसदार जमिनीची गावं त्यांनी निवडली आणि तिथं हे प्रयोग घेतलेले आहेत. आम्ही जे बेंबळी मंडळातील इतर शेतकरी आहोत, हे इतर जे शेतकरी आहेत त्यांच्यावर ही गोष्ट अन्याय करणारी आहे. तर आमची विनंती ही आम्ही जिल्हाधिकारी मान्यवर जिल्हाधिकाऱ्यांना ही केली की आमच्या देखील इतर गावामध्ये आणखीन काही प्रयोग त्याच्यामध्ये करण्यात यावेत.
याचा परिणाम काय होणार आहे? पीक काप कापणी प्रयोगासाठी ठराविक अ, गावं घेतल्याचा परिणाम काय होणार आहे?
पीक कापणी प्रयोगामध्ये जी ही काळी कसदार जमिनी असलेली गावं आहेत, तेरणाकाठची तेरणाकाठची जी गावं आहेत, मग टाकळी असेल, कनगरा असेल किंवा धुत्ता असेल, ही नदीकाठची गावं आहेत आणि ह्यांच्या ज्या जमिनी आहेत ह्या काळ्या कसदार आणि चांगल्या उत्पन्न देणाऱ्या जमिनी आहेत.
तीच तीच निवडली
त्याच्यामुळे त्यांच्या उत्पन्नाचा जो काही रेशो आहे तो आम्हा इतर शेतकऱ्यावर प्रचंड परिणाम करणारा आहे.
आणि
आणि आमच्या ज्या भागातल्या जमिनी आहेत ह्या अति पावसामुळं तिथली पिकं पिवळी पडून नष्ट झालेली आहेत.
मध्यम
त्यांच्या उत्पन्नाचं गणित आम्हाला लावून ते जे पीक पीक विम्यावर त्याचा मिळण्यावर आम्हाला त्याचा दुष्परिणाम होणार आहे.
मंडळ
म्हणून आम्ही प्रशासनाला विनंती केली की आमच्या भागातील पिकांची देखील वेगळे कापणीचे प्रयोग करण्यात यावेत.
शेतकऱ्यांकडे काय मागणी केली आपण?
आपण तालुक्यातील किसान मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की पीक कापणीची तालुक्यात जी प्रयोग चालू आहेत पीक कापणीचे, ते रँडम पद्धतीने निवड केलेली गावं आहेत ना, तर त्यांची ती गावं असमतोल अशी निवड झाली त्या गावांची, सर्वसमावेशक अशी गावं निवडली गेलेली नाही ती. त्याच्यामुळं मंडळाचा इतर मंड गावाचा त्यांचा यील्ड कमी येऊन त्या लोकांना विम्यापासून वंचित राहणार आहेत. जे काय गावं निवडली त्यांनी रँडम पद्धतीने म्हणतात अधिकारी लोक, ते पण सलग भौगोलिकदृष्ट्या ते चुकीची निवडली गावं त्यांनी. जी सर्व जे भौगोलिकदृष्ट्या चौफेर चौ चारी बाजूची गावं निवडला निवडायला पाहिजे असताना शासनानं ती गावं प्रशासनानं ती गावं एकाच बाजूची निवडली गेल्यामुळं एकाच बाजूची पीक कापणी व्हायला लागली मंडळातील एकाच भागातली. आणि ती गावं जमिनी तेरणा काठच्या नदीची का असल्याकारणानं, भारी जमिनीची असल्याकारणानं त्यांचं उत्पादन आपलं म जास्तीत जास्त येऊ लागलं आहे. आणि त्याचा परिणाम इतर गावावर, मंडळातील इतर गावावर, तालुक्यातील जी हलकी गावं आहेत त्याची कापणीच होईना झाली मध्यम आणि हलक्या गा जमिनीची होईना गेली. त्याच्यामुळं आपणाला त्या विम्यावर त्याचा परिणाम जास्तीत जास्त यील्ड असल्यामुळं त्याचा परिणाम विमा का शेतकऱ्याला मिळण्यापासून वंचित राहणार आहे शेतकरी.